हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season six. आवडला का तुम्हाला आजचा एपिसोड? म्हणजे biggboss किती यांना प्रयत्न करतोय खेळवण्याचा. बिग बॉसला वाटतं की यांनी ओपन व्हावं, यांनी स्वतःची पर्सनॅलिटी दाखवावी, यांनी खेळावं आणि त्याच्यामुळेच वेगवेगळे गेम प्लॅन बिग बॉसच प्लॅन करतोय. या लोकांना काहीच प्लॅन करता येई नाही. म्हणजे आज जे मत परखडपणे व्यक्त करण्याचा जो गेम होता, गोल्डन रेशन कार्ड मिळणार होतं आणि त्याच्यामध्ये सगळ्या दोन टीम करून बिग बॉसने सांगितलं की परखडपणे तुम्ही कंप्लेंट्स करा एकमेकांबद्दल. तीन कंप्लेंट करायच्या होत्या. त्याच्यामध्ये पण या लोकांनी इतका मिळमिळीतपणा दाखवलेला आहे. तुम्ही पाहिलंच असेल की कुठेच स्पष्ट वक्तेपणा नाही. काही लोकांनी प्रयत्न केला, जसं की अनुश्रीने प्रयत्न केला, रुचिताने प्रयत्न केला, पण बाकीचे लोक जे आहेत की इतका सेफ गेम का खेळतायत? तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहात, इथे सेफ खेळायला तुम्ही आलेला नाही नाही आलात. बिग बॉसचा गेम हा सेफ खेळण्याचा गेमच नाहीये. इथे रिस्क आहे, भांडण आहे, तंटा आहे. तुम्ही कसे आहात हे लोकांना बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे. म्हणजे बघा, बिग बॉसने इथपर्यंत सांगितलं तर बॉलचा मारा तर करायचाच आहे, परंतु शब्दांचा मारा सुद्धा करा. म्हणजे बघा, बिग बॉसने स्पष्ट सांगितलं की करा शब्दांचा मारा, तो सुद्धा या लोकांना जमलेला नाहीये. करण करणकडनं खूप अपेक्षा होत्या, काहीतरी वेगळा गेम दाखवणार असं वाटत होतं, पण करण तर काय काहीच करताना दिसत नाहीये. फक्त जे बिग बॉसचं अनालिसिस करण्याचा तो प्रयत्न करतोय, प्रत्येक गोष्टीचं अनालिसिस करायचं, कोण असा बोलला, कोण तसा बोलला, हा का बोलला, हा तर कसं बोलला, फक्त डिस्कशन. त्याचा काहीच गेम आपल्याला दिसत नाहीये, गेम प्लॅन पण नाहीये. आता हा करण करण रोशनच्या बाबतीत त्याने जे कंप्लेंट केल्या त्या कंप्लेंट होत्या का हो? वाटलं का त्या कंप्लेंट आहे की तो टीमचा विचार क करून करायला हवा, तुला दुसरं कोणतरी कंट्रोल करतोय असं वाटतंय पण तसं नाहीये, ही काय कंप्लेंट आहे का? जिम कमी कर, कमी खा, आणि त्याला झिरोच मार्क मिळाले रोश रोशनला, ते याला करणला. म्हणजे एवढा धट्टाकट्टा माणूस दिसतोय पण झिरोच मार्क घेतले त्याने. रोशनचं पण सेम, रोशनला पण अजून गेम खेळायचा कसं ते कळतच नाहीये. आता दोन आठवडे होऊन गेले पण रोशनला सुद्धा अजून कुठेच जो सूर आहे तो गवसलेलाच नाहीये. फक्त काम करतोय तो, सेवक म्हणून फक्त सेवा करतोय सगळ्यांची. रोशनने थोडा ॲग्रेसिव्हनेस दाखवला तर कुठेतरी गेममध्ये अजून काहीतरी आपल्याला ट्विस्ट पाहायला मिळेल. ओंकारसाठी विशाल जे बोलतोय ते अगदी मला पटलं की फक्त टास्कमध्ये दिसतो आणि आरबीच्या मागे जो आहे तो लपलेला असतो राकेश बापटच्या मागे. आणि ओंकारचं खरंच मला काहीच कॉन्ट्रीब्युशन दिसत नाही याच्यामध्ये. ओंकार फक्त आपल्याला खेळताना दिसतो, म्हणजे एखादा टास्क असला तर तेवढाच, बाकी कुठेच त्याची इन्व्हॉल्वमेंट आपल्याला दिसत नाही. ओंकार विशालबद्दल म्हणतोय की त्याची फेक पर्सनॅलिटी वाटते, समोरच्याचं ऐकत नाही किंवा बोका वाटतो, म्हणजे शेर नाही बोका वाटतो. पण मला या सगळ्यांमध्ये खरं सांगू का, तो विशालच थोडासा जो आहे की तो काहीतरी गेम खेळण्याचा प्रयत्न करतोय. त्याची पर्सनॅलिटी कशी पण असू दे, पण त्याला गेम कळतोय बाबा. या बाकीच्यांना गेम पण कळत नाहीये. म्हणजे ओंकारच्या कम्पॅरेटिव्हली जर आपण विशाल बघितलं तर विशाल खूप बेटर आहे ओंकारपेक्षा. सागर कारंडे, सागर कारंडेला करायचं होतं प्रभू, प्रभूला पण त्याने झिरो, प्रभू जो आहे त्याने सागरबद्दल सांगितलं की बाबा छोट्या छोट्या गोष्टीला धरून बसतात, मोठ्याने बोलतात. बरोबरच आहे. सागर कारंडे सुद्धा थोडंसं इरिटेटच करतायत, सारखं त्या प्रभूच्या मागे लागलेले असतात. आणि प्रभूने तरी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं आता त्याने बरोबर. मला प्रभूचं पण गेम थोडासा चांगला वाटतो बाकीच्या कम्पॅरेटिव्हली, कारण तो थोडा तरी बोलतो, स्पष्ट बोलतो, खरं बोलतो. आणि सागरने जे सांगितलं की परत त्याला म्हणजे उलट बोलतो, आवाज वाढतो, मोठा समजतो, मोठा समजतो, मोठा आहेच ना, मग मोठा समजणार ना. रुचिताने ज्या कंप्लेंट्स केल्या दिव्याबद्दल त्यासुद्धा योग्यच होत्या. दुसऱ्यांची पात्रता ती काढते बऱ्याच वेळा आपल्याला दिसते, किंवा जे तिला घरातले मुद्दे अजून दिसत नाहीये, बाहेरचे मुद्दे बोलतीये आणि आरबीला फॉलो करते आणि ती ॲक्सेप्ट पण करते. म्हणजे दिव्या जी आहे ती पूर्ण राकेश बापटने तिला इन्फ्लुएन्स केलेला आहे आणि ती स्वतःचा गेम सोडून त्या आरबीच्याच म्हणजे हे करते, फॉलो करते, त्याला त्याचं ऐकतीये. खरं तर तिचा गेम खूप छान होऊ शकतो दिव्याचा, ती खूप स्ट्रॉंग कंटेंटेड आहे, पण तिने त्या राकेश बापटला फॉलो करणं सोडायला पाहिजे. एक भाऊ म्हणून तो जे तिला जे मार्गदर्शन करतोय दिव्याला ते कुठेतरी थांबवायला पाहिजे. तिने स्वतःचा इंडिव्हिज्युअल असा गेम दाखवायला पाहिजे. इथे आपल्याला दीपाली सय्यद आणि राकेशचं भांडण किंवा बाचाबाची दिसलेली आहे की बाबा दीपालीला पण लॉयल्टी नाही वाटत तो राकेश बापट, राकेशला पण ती लॉयल वाटत नाही. कारण जेव्हा राकेशने दिव्याची बाजू घेतली तिथे दि दीपाली सय्यदला खूप हर्ट झाला आणि त्याच्यामुळे त्यांनी राकेशची साथ सोडली. त्या म्हणतात की मी इंडिव्हिज्युअल खेळते, दुसऱ्या ग्रुपमध्ये नाही गेलेली. आणि खरं तर दीपाली सय्यदनी पण परखडपणे त्यांची मतं मांडायला पाहिजेत. राकेश बापट जो आहे तो वेगळा गेम खेळतोय, तो शांत बसून गेम खेळतोय, परंतु तो गेम खेळतो आहे, त्याचा गेम आपल्याला दिसत नाहीये, कारण लोक रिस्पॉन्डच करत नाहीयेत व्यवस्थित. तन्वीचा ड्रामा पण आपण पाहिला, जेव्हा सोनालीने तिच्यावरती आरोप लावले तेव्हा स्वतःच कॅरेक्टर तन्वीच कॅरेक्टर कॅरेक्टर म्हणून ओरडती आणि सगळ्यांना म्हणते माझं कॅरेक्टर काढलं. तन्वी ड्रामा क्वीन आहे, इथे स्वतःवरती जो कॅमेरा घेण्यासाठी खूप तिने जो आहे गोंधळ घातलेला आहे. सोनाली सोनाली जी आहे ती अगदी काय म्हणतात स्टेबल आहे खूप, तिला काहीच फरक पडत नाही कुणी काहीही बोला. आयुष आयुष आणि तन्वीबद्दल इतकं ती सोनाली बोलली तरी पण आयुष हा शांतच आहे, कुठेच तो रिॲक्ट होताना दिसलेला नाहीये. म्हणजे काय नक्की यांची जे जे अँगल्स आहेत, लव्ह अँगल्स आहेत, फ्रेंडशिप अँगल्स आहेत, काय करताय बाबा? म्हणजे काहीतरी तुमची खरी खरी पर्सनॅलिटी दाखवा ना. किती फेक वागणार इथे.
आता इथे आपण पाहिलं एका ग्रुपला जे आहे ते गोल्डन रेशन कार्ड मिळालं, त्यामुळे त्यांना भरपूर खायला प्यायला मिळालं. आणि इथं अनुश्री जे आहे ते बिस्किटचा पुडा आण, बाकीच्या गोष्टी आण, ती पण खायला त्यांच्याकडनं घेते. म्हणजे ती म्हणते की तुम्ही मला द्यायचं नाही असं सांगितलं बिग बॉसने, पण मी घेऊ शकते. इथे अनुश्री गेम खेळते, बाबा कुठेतरी काहीतरी हालचाल मुवमेंट व्हायला पाहिजे. सगळ्यांनीच अगदी गुडी गुडी वाज वा राहिलं, सगळ्यांनीच सगळी कामं केली, सगळ्यांशी छान बोललं, तर हे बिग बॉसचा गेम दिसणार कसा? आणि अनुश्री काम पण करत नाहीये, तिला पण गेम ती खेळते की बाबा तिला ती काम न करण्यामुळे बाकीचे लोक काहीतरी बोलतील, तिथनं काहीतरी ड्रामा क्रिएट होईल, प्रेक्षकांना काहीतरी एंटरटेनमेंट होईल. म्हणजे अनुश्रीचं मला असं वाटतं की तिला कळतोय गेम, ती प्रयत्न करते तिच्या बाजूने. पण काय होतं, भाऊच्या धक्क्यावरती तीच निगेटिव्ह ठरते, तिला बोलणी बसतात, मग पुन्हा ती शांत होते, पण बाकीचे लोक काहीच रिस्पॉन्ड करत नाहीयेत, त्यामुळे हा गेम पुढेच जायला तयार नाही. आणि तन्वीचं जे आहे कॅरेक्टर म्हणा किंवा स्वभाव म्हणा, सगळ्यांना कळालेला आहे. विशाल आणि प्राजक्ता पण बोलताय की बाबा तिला अटेन्शन पाहिजे, त्याच्यासाठी ती हे सगळं करते. सोनाली इथे एक वाक्य म्हणते की मी अनुश्रीला सांगितलंय माझ्यासारखंच फिरायला, म्हणजे तोंड घेऊन. म्हणजे सोनालीने ते प्लॅन करूनच तसं काहीतरी जे चेहरा काहीतरी करून फिरत असते, नाही आवडत आहे प्रेक्षकांना तिचं ते तसं वागणं. थोडंसं चांगल्या चेहऱ्याने वागणं, सगळीकडे फिरणं. किचनमध्ये आपण पाहिलं तन्वी भांडते की बाबा मलाच सगळं कामं करावं लागतात, माझी कंबर दुखतीये. विशाल तिथं चिडवायला चिड चिडलाय की बाबा त्याला लंच मिळणार आहे की नाही, त्याला वाटतंय मला लंच मिळणार आहे की नाही. आता इथे अजून एक किस्सा झाला की सोला सोनालीने बाथरूमचा दरवाजा उघडला, आतमध्ये सागर कारंडे होता आणि मग त्याने कडी लावलेली नव्हती. तो एक किस्सा झाला. सोनाली बाहेर येऊन सगळ्यांना सांगते, सागर भाऊ तिकडनं नाचत येत आहेत टॉवेल लावून. सागर भाऊ थोडे इरिटेट होतं हे सगळं. तन्वी आयुषला सांगते की सोनाली बरोबर तू चांगल्या गप्पा मारतोय, तू प्रोटेक्ट करू शकत होता मला, तू काहीच बोलला नाही. खरंच आहे, तो काहीच बोलला नाही, कारण आयुषला सोनालीच्या गुड बुक्समध्ये राहायचंय. त्यानंतर बिग बॉसने अनुश्रीला इथं थोडंसं शब्दांचा मारा दिलेला आहे की बाबा या घराला काही शिस्त आहे, नियम आहे आणि सगळेजण नियम भंग करतायत आणि असे प्रोडक्ट म्हणजे खायला पाठवायचे की नाही असा biggboss विचार करतोय आणि सगळ्यांनाच गोल्डन रेशन कार्ड देऊन टाकतं, सेवकांना मुक्त करून टाकतं आणि हे घर सगळ्यात बेशिस्त घर आहे असं डिक्लेअर करतोय biggboss. सगळ्यात बेशिस्त घर आणि सगळ्यात बोर सीझन असं पण एक काहीतरी आपण ऍड करू शकतो त्याच्यामध्ये. त्यानंतर संतूरची ऍड होती, झिंगल बनवण्याची त्यांना एक कॉम्पिटिशन दिली होती दोन गटांना. दीपाली आणि विशाल हे दोघं जण तिथे जज होते आणि त्यामुळंच म्हणजे आज रुचिताला पहिल्यांदाच मला वाटतं ॲप्रिसिएशन मिळालं, तिला पहिल्यांदा काहीतरी त्यांचा ग्रुप जिंकला. रुचिताला त्यांनी हे केलं की चांगली झिंगल बनवली आणि ते जिंकले. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. बघूयात पुढे हा खेळ रंगतोय न रंगतोय. पण तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.